Tiger ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
काय?
हॅलो.
हॅलो.
हां.
Tiger ग्रुपचं बोलताय काय Sachinbhaiya?
हो बोलतोय. कोण बोलतोय आपण?
आम्ही सांगली जिल्ह्यातून डिग्रजपासून बोलालोय बघा.
कोणी?
सांगली जिल्ह्यात.
सांगली जिल्ह्यामधून कोणी? नाव काय आपलं?
सुवर्ण अवधूत.
काय?
सुवर्ण अवधूत.
सुवर्ण अवधूत का? बर, बोला, काय विषय?
आमचं असं विषय आहे, आमचं एक प्लॉट आहे.
बर.
आमचं सगळं आमच्या नावावर आहे, सगळं आहे, खरं आमच्या दिरांनी मुद्दाम सोडण्यात अतिक्रमण करून आम्हाला येऊच देण्यात तिथं.
बर.
तुम्हाला लई वेळा फोन केला, तुम्हाला लागलं नाही. फोन लागते खरं उचलत नाही की नाही तुम्ही हे नंबर.
नाही, चालूच आहे, चालूच आहे, बोला.
हां, मग असं आम्हाला लई त्रास करायला त्यांनी.
बर, सांगली जिल्ह्यामध्ये कुठे?
थोडं हां,
सांगली जिल्ह्यामध्ये कुठे?
सांगली जिल्ह्यात हे असं आष्ट्याला जाताना की नाही कसबे डिग्रज गाव आहे,
बर.
त्या गावात आहे आम्ही.
हं, हं.
मग तिथं आम्हाला असं अनेक वर्ष झालं, तर 10 वर्षाच्या पाठीमागं आम्ही त्याच्यावर केस बीस झालं, खरं आम्हाला मारहाणी करून पोलीस पण आमच्या त्यांच्यावर काय असं कारवाई करणार का नाही.
बर बरं.
मग कागदपत्र आहेत, उतारा आहे, सगळं आहे. खरं त्यांनी आम्हाला वाटतं त्या प्लॉटमध्ये हा पायच घालून देणार, देत नाही तर कुठं काय करायचं करत म्हणतात नाही.
हं, हं. बर बर.
मग असं समस्या आहे, काय करायचं? आमची मुलं गरीब आहेत, व आमचं नवरा पण म्हणजे मालक पण आमचं गरीबच आहेत हो.
हं. बर बर.
पंचायतीत गेलं तर पंचायतीत पण त्यांच्याकडे होऊन बोलतात, आम्हाला त्यांनी ऐकत नाही, आम्ही काय करायचं म्हणतात.
कोणाच्या नावावर आहे जमीन ते?
आमच्या लेकीच्या आमच्या मालकाच्या नावावर होतं.
बर.
मग त्यांनी सारखंच असं त्यातनी गाडीवर गरीब आहेत नाही आमचं मालक, पहिल्यापासून आम्हाला मारहाणी करत होतं, पहिल्या मळ्यात राहतो.
हं, हं. हं, हं.
मग ते सारखं मारहाणी करून आम्हाला मालक एकदम गरीब आहे, त्यासनी असं गाडीवर बसून नेऊन करून घ्यायचं प्लॅनिंगमध्ये होतं त्यांनी सांगली नेऊन.
हां.
मग आम्ही मुलगीच्या नावावर केलं ती, मुलगीच्या नावावर केलं तर सुद्धा त्यांनी असं त्रासच करायला लागले, देत नाही तुला काय करायचं ते कर, असं स्पष्टच म्हणजे.
बर बर.
आणि गेले की कोयतं घेऊनच मारायला त्याच्या अंगावर,
बर बर.
बायका पोरं सगळं पोरं घाण घाण शिवाय द्यायचं, चार मधला किती पण माणसं असू दे. पोलीस केस केली तर पोलिसांनी चिपकून पैसे देऊन आतल्या अंगाने मिटवून तिथं देतो म्हणायचं, गावात आल्यावर द्यायचं नाही असं करायला लागत नाही.
तुमचं धीर धीर तुमचं तुमचं धीर तुमचं धीर का?
हां, आमचं दीर दिराची मुलं,
धीराचं नाव काय?
दिराचं धनपाल बाबू अवधूत आहे.
बर, आणि तुमच्या मिस्टरचं नाव?
आमच्या मिस्टरचं नाव वसंत बाबू अवधूत आहे.
वसंत
बाबू अवधूत.
वसंत बाबू अवधूत. बर, हां.
असं त्रास करायला काय करायचं याला?
किती प्रॉपर्टीचं आहे मॅटर हा?
प्रॉपर्टी 1.5 गुंठा आहे, आम्ही स्वतः पैसे दिलेला आहे त्याला.
हं, हं. बर बर.
आणि लहान असं तर आता अनेक वर्ष झाली घेऊन, खरं मुद्दाम असं घेऊन आम्हाला द्यायचं प्लॅनिंगच नाही त्यांचं.
हं, हं.
आणि त्यांनी काय प्लॅनिंग करायला लागले, ते दुसरीकडे देतो म्हणतात, दुसरीकडे देतो म्हणून कोर्टात नेऊन आमचं रानघर लिहून घ्यायसाठी असं त्रास करायला लागले त्यांनी.
बर बर बर.
कोर्टात न्यायचं, दुसरं देतो म्हणायचं,
हं, हं.
दुसरं देतो म्हणायचं आणि कोर्टात न्यायचं.
हं.
आणि आमच्या म्हणजे असं करून एक आमचं प्लॉट घेतलं, छोटंसं उकरंड टाकायचं जागा होतं, त्यांचं असं एक फसवून प्लॉट घेतल्या, त्याच्यामुळे त्यासनी सारखं ते हौस आल्यावर झाले नाही.
हं, हं.
आम्हाला कोणाचा आधार नाही दादा, काय करायचं?
यामध्ये आधारचं काही शब्द मला एक सांगा, आधारचा काही शब्दच नाही ना. आधार का तुम्ही तुमचा जर हक्काचा असेल तर तुम्ही पोलीस कंप्लेंट करू शकता, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून पोलिसाकडून मदत घेऊ शकता, कोर्टाकडून मदत घेऊ शकता.
आधार म्हणजे पाहुणं पै म्हणा गावात आम्हाला नाही, त्यांनी पण सुद्धा की त्यांचं आम्हाला
हे तुम्ही केलंय का अगोदर? अगोदर केलंय का तुम्ही?
केलोय की आम्हीच अगोदर केलोय.
बरं, काय त्यामध्ये काय मदत भेटली?
नाही नाही, पोलिसांनी सुद्धा तिच्याकडे होऊन त्यासनी आम्हाला दिवसभर बसून घेऊन रात्री सोडल्यात, आमच्यावर खोटं केस घातल्यात दादा त्यांनी, आमच्या दिराच्या पोरग्यानं खोटं केस घालून मुद्दाम आम्हाला अडचणी आणि आता पण भीती तसंच घालतात, तुमच्यावर खोटं केस घालतो, तुम्हाला कोण बाहेर काढतात बघूया म्हणतात.
काय कोणी? बर. धीराचं मुलाचं नाव काय?
नाही, नेमीनाथ धनपाल अवधूत,
धीराचं मुलाचं नाव काय? हां
नेमीनाथ धनपाल अवधूत, शांतीनाथ धनपाल अवधूत. पण सूरज म्हणून नाचतो आहे की नाही, तो तर अंगावर ट्रॅक्टर घालायला यायचं, JCB घालायला यायचं मळ्यात पण असंच त्रास चालू आहे.
हां हां. हं, हं.
आमची पोरं एकदम गरीब आहेत, MIDC जातात कुपाड MIDCला.
बर बर
जर नाव काढले की काय वाटलं ते घाण असकट असकट शिवी द्यायचं, शिवीगाळ करायचं, म्हणजे आम्ही मोठं पुढं काय करू नयेच असं त्यासनी आमचं प्लॉट बळकायसाठी त्यांचं प्लॅनिंग चालू आहे. नाही आता आमची जनावर लोकांच्या गोट्यात बांधतोय दादा.
बर बर बर.
काय करायचं मला म्हणून तुम्हाला आणि काय आम्ही केलो खरं तुमचं लागलं नाही, आज देवाच्या कृपाने तुम्हाला लागलं.
तुमचे बर बर बर. आता मला एक सांगा तुम्ही ताई, तुम्ही एवढं तुम्ही पोलीस स्टेशनच्या हेलपाटा केला म्हणतात, कोर्ट कचेरी केला म्हणतात, तिकडून काय मदत झाली नाही?
हां, सगळं केलं, सगळं केलं. नाही नाही, कोणच मदत केली नाही मला. DSP कडून टाकलोय आम्ही अर्ज सगळं.
बर
आम्हाला मारहाणी झालं, आम्ही केस केलो पहिला, आमचं केस नीट लिहून घेतलं नाही दादा. आणि ते आमचे केस आम्हाला माहीत नसतं, आम्हाला मिटवलं ते मिटवलं. आणि आमच्याकडनं तुम्ही कोर्टात जाऊन कागद करा आणि मग तुमचं इथलं सगळं प्रूफ नाही म्हणून सांगितलं पोलिसांनी आम्हाला. रात्री 9 वाजता सोडलं आम्हाला.
बर.
त्यांनी सगळं गुंडासारखे माणसं, त्यांनी ढीग जण आले तिथे पोलीस स्टेशनवर. ग्रामीण पोलीस स्टेशन ही जंगलात असल्यावर नाही तिथं सांगलीला.
हं, हं.
बहुतून झाडे आहे, मोकळं पडाक पडलेलं आहे. तसल्या ठिकाणी आम्हाला रात्री 9 वाजता सोडलं.
हं, हं. अच्छा.
2-3 अर्ज DSP कडून सोडलो, अनेक अर्ज केलो, केस केलो, तरी सुद्धा आमच्याकडनं काहीच झालं नाही त्यांच्याकडनं. पंचायतीत गेलो, पंचायतीत दिवसभर बसले. सरपंचांनी म्हणलं तुम्ही 8 दिवस बसला तर सुद्धा आम्ही काय तुम्हाला आम्ही येत नाही, आम्ही गावाला गेलो म्हणून सांगितलं सरपंचांनी.
मग काय एवढे लोक तुमच्या गावातले लोक सुद्धा तुम्हाला मदत नाही करत नाही म्हणल्यावर मग ह्याच्यामध्ये काय तर
नाही करत नाही, त्यांचं तसं भीतीच आहे की नाही
कोणाची भीती?
आमच्या दिराच्या मुलांची आणि दिराची.
बरं, काय करतात ते धीर तुमचं?
ते त्यांचं उद्योग जास्त आहे की नाही, सिमेंटचं आता पोल विकतात आणि पहिल्यापासून दरारच आहे नाही तसं त्यांचे मारा आणि असे भांडणं त्यांचे बरंच असतात, तर त्यांच्या विरुद्ध असं कोण बोलतच नाहीत.
धीराचा मुलगा काय करतो तुमचं ते?
मुलगा नेहमीच धनपाल होत
काय काम करतो?
नेमिनाथ धनपाल अवधूत.
काम काय करतो?
काम किंवा आता शेतीच आहे त्यांचं, ट्रॅक्टर JCB घेऊन विकायचं असं पहिला काम करत होतं. आता त्यांनी सिमेंटचं पोल विकतात, असं संडासचं पोल म्हणा, असं ते टाकी ते असं.
बर बर.
असं लई त्रास आहे हो दादा, तुम्ही आमचं मिटवला तर लई चांगलं होईल बघा.
बर बर बर. हे कधीपासून चालू आहे मॅटर आहे?
हं?
हा मॅटर कधीपासून चालू आहे?
2011 पासून चालू आहे बघा हे.
2000?
11.
अच्छा, 13 वर्ष झालं.
हां, आमचं एक शेत घेतलं होतं समडुळा कर्ज काढून घेतलं होतं, ते फिटत आलं ते कर्ज.
हं.
आमचं 2.25 एकर जमीन असं आम्हाला घरात 25 माणसं येऊन आम्हाला मारहाण करून आमचं ते रान विकलं.
बर.
आम्हाला घरातनं बाहेर काढायला आलं, अनेक माणसांनी घेऊन 25 जण येऊन आम्हाला नवरा बायकोसनी असं अनेक वेळा मारल्यात आम्हाला.
बर.
काय करायचं सांगा. आणि आता म्हणजे तुम्हाला ठेवतच नाही, म्हणजे घेत नाही, तुला काय करायचं ते कर जा.
तुमचे लोक, तुमचे मुलं, तुमचे भाऊ, तुमचे मिस्टर नाहीत का?
तेच सांगलं, आमचं भाऊ का नाही, आमचा एकटाच भाऊ आहे, तो काय आमचं पंचायत करण्याचे दारोड्याच आहे की नाही, ते बालच झालेला आहे.
बर.
मुलं आमची गरीब आहेत सांगायची,
बर.
म्हणून त्यासनी म्हणजे त्यांनी विचारतात खरं माणूस की नाही, शिवी गाळ आम्ही करायचं शिकवलं नाही, असं जबरदस्ती दांडगावपणा. ते बायका सुद्धा पैसे घेऊन येतात अहो अंगावर, सुना नातवंड, त्यांनी एवढं घाणच वळण लावलेत नाही त्यासनी.
बर बर.
मग मी बाई माणसाला एकटीने झडती खाऊन त्यांनी आम्हाला मेसना झाल्यात.
बर बर बर.
कुणाला तर गावात सांगायला गेले की म्हणतात त्यांनी आता मोठं झाल्यात, पैशाकडे मोठं झाल्यात, तुम्हाला ते ऐकणार नाही ना.
हं, हं, हं. बर.
मी स्वतः पैसे दिले दादा प्लॉट घ्यायला.
हं, हं, हं.
लोकांना म्हणतात आम्ही घेऊन दिलोय म्हणतात, एकदा एकदा म्हणतात आम्ही देत नाही, दुसरीकडे घेऊन देतो कर देत नाही, म्हणून आम्हाला कोर्टात न्यायचं प्लॅनिंग चालू आहे बघा त्यांचं. मग कोर्टात असं कुठं फसून घेतील म्हणून मी जाहीर नोटीस सोडलो, तरी सुद्धा त्यांनी भ्यायला तयार नाहीत बघा.
आता ते कोणाच्या नावावर आहे जमीन?
जमीन आमचं आहे आमच्याच नावावर आहे, शेत आणि घर आहे आमच्या नावावर, प्लॉट पण आमच्याच नावावर आहे, लेकीच्या नावावर केली मी मुद्दाम.
हं, हं. हं, हं.
म्हणजे जॉईंट खात्यावर आमच्या दिरानं पहिला आमचं असलं मालक भोळं, पहिला पैसे घेतला त्यांनी सगळं आणि काढून करून.
नाही नाही, मी काय म्हणतोय ताई, आता ते जमीन कुणाच्या नावावर आहे आता?
हां,
तुमच्या मिस्टरच्या नावावर आहे का तुमच्या धीराच्या?
नाही नाही, मिस्टरच्या नावावर आहे आमच्या.
मिस्टरच्या नावावर. मग आता काय करतोय तुमचा धीर तो?
आमचा दिराचं घरात बसूनच आहे तो.
नाही नाही, काय म्हणजे आता काय करतो तो त्या जमिनीवरती हक जमवतोय का?
हां, त्यांचा हक्क जमिनीचं म्हणजे आता आमचा हक्क आहे खरं, कसं ते नावावर करून घ्यायचं तरी त्यांचं अतोनात प्लॅनिंग चालू आहे.
हां हां.
त्या प्लॅट त्याच्यावर नुसता नुसता प्लॅट सोडून विकास करायला लागल्यात.
हा काय म्हणून जमवतोय तिथे?
ते हक्क जमिनीचं म्हणजे तू ये तिथं तोडतोच तुला, तू आडवं तर ये, आणि रस्ता मागतात आमच्या रस्त्यासाठी मला लिहून दे.
हं, हं.
मग लिहून द्यायला गेली की एक गट घातली की झाली की आमचं रानच गेली की त्यासनी.
हं, हं, हं. बर बर बर.
आणि दुसरी घेऊन देतो म्हणायचं, खर्चे प्लॉट देत नाही म्हणजे
बर, मग आता तुमच्या धीराशी फोन करून संवाद साधू का कोणाशी, तुमच्या धीराच्या मुलाशी?
दिराच्या मुलाची पण धीरच पुढे येतोय सगळं. असं एकटा म्हणतोय घ्या तुमचं तुम्ही, एकटा म्हणतोय देत नाही, असं मुद्दाम असं खेळ नुसतं आमच्या संघाचा खेळ करायला लागला तिने.
मग ठीक आहे, मग धीराशीच बोललेलं म्हणजे घरात त्यांचं मोठं धीर.
धीराची बोलायला नाही ती नेहमी त्याला
धीरज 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 मोठा आहे ना, धीराला बोललं
हां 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 हां.
सांगा नंबर त्यांचा.
त्यांचा नंबर आमच्यापाशी नाही दादा. आम्ही 11 वर्ष झालं बोलणं, 11 सालपासून बोलणं सोडलं की नाही. माझ्या
नंबर नाही म्हणताय तुम्ही त्यांच्याकडे तुमच्याकडे.
तुम्हाला किती मागणं मग पोरांच्या बघून घेऊन.
चालेल, मग नंबर काढा. वाटल्यास कसं माहिती आहे का, ह्याच्यामध्ये खूप विचार करून पाऊल उचलावं लागेल.
हां.
आणि 11 वर्षाचं 11 किती 13 वर्षापासून हा मॅटर चालू आहे.
2011पासून चालू आहे दादा. ते सगळं ठेवलोय मी, पोच ठेवलोय, केस केलेलं ठेवलोय, आम्हाला मारहाणी झाले, पेपर आउट झालेले ते ठेवलोय.
बर बर, काय हरकत नाही, तुम्ही काढा पूर्ण टोटली तुमचा नंबरवर कॉन्टॅक्ट काढा.
असं. हं.
बोलतो मी फोन लावून तुमच्या धीराशी. कॉन्टॅक्ट करतो मी.
बरं बरं, चालतंय चालतंय, ठीक आहे.
हो.
उचला, वेळेला उचलत नाही म्हणून घोळ येते नाही.
हं.
हां, फोन उचलत नाही म्हणूनच हे होते नाही.
पाठवा तुम्ही नंबर, बघतो मी.
हां हां, चालते.
हो हो.
हां, thank you.
हो.